अगो घे पावशीलो. चला तर येवा तारले माशाच्या इरडाची चटणी खाऊ. काय सुंदर वास येता हळदीच्या पानांचो. तर मी आता ही भाकरी बरोबर खातलय. नमस्कार मंडळी, मी आज हाडलोय तारले इरडा. ही बघा मस्तपैकी ताजी फडफडीत अशी तारले इरडा असत. हेंका म्हणतात तारले इरडा, म्हणजे हे तारल्यांची असतात इरडा लहान. आणि दुसरी असतात ना ती पेढी इरडा असतात, म्हणजे ते पेढी असतात ना साराक बघा कडी एक पेढी हाडतो ती पेढी इरडा, ती इतकी चवीक नसतात. पण ही तारले इरडा जी असतात ना ती मस्तपैकी चवीक असतात. ही ताजी फडफडीत अशी असत. आता जो पाऊस लागता पण आपणाक जर खावची लहरीली मासे ना तर खयच्या बाजारासून जाऊन शोधून हाडूची लागतात. तर माका मासे खायसारखे वाटले म्हणून ही तारले इरडा मी हाडूक सांगले. तर मी यांचा करतलय का तर आधी साफ करून घेतलंय, मिठाक लावतलय आणि नंतर करतलय ती हळदीच्या पानातली मस्त सुकी चटणी भाकरी बरोबर. चला तर आधी साफ करून घेऊया. तर ह्या इरडांका ना बारीक बारीक खवळा असतात, ती खवळा काढून घेऊ होई आणि मस्तपैकी त्याची टकली शेपडी त्याचे पंख काढू होय. हे बघा ही चवीक सुंदर असतात. खावा बाई खावा, मांजरांका पहिले घालूया. उठ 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 उठ, पाऊस येता उठ. ही बघा ही अशा पद्धतीत मी या मस्तपैकी साफ करून घेतलं. बघा ही बघा बारीक अशी ना खवळा असतात. अगो घे पावशीलो. तर हे मासे असत ना ते सुटी करता करता मी या सुटी केलेल्या माशात बारीक मीठ टाकलंय बघा.
तर या मीठ ना माशांका लागता बरा, असा मीठ लावला आणि थोडो वेळ ना असेच ठेवून देऊ गये आणि धुताना मात्र स्वच्छ धुवून घेऊ गये. आणि मग मीठ घालताना आपण जा रोज आपण कितक्या वेळा त्याका मीठ घालतो तसंच मीठ घालू गया. फक्त माशांका मीठ लागता म्हणजे मासो ह्यो चवीक लागता असा मीठ घातला काय. आता तो मासो ना सारात म्हणा चटणीत म्हणा पचपचीत लागता, म्हणजे तो अळणी अळणी लागता मासो, म्हणून आधी मीठ घालू गया. तर ह्या बघा अशा प्रकारे मी ह्या वाटाप तयार केले. थोडासा खोबरा घेतले, जास्त खोबरा घेऊ नाही असत कारण माका चटणी करूची असा हळदीच्या पानातली, तर तारले इरडांची. तर त्यासाठी कांदो, खोबरा, मिरची आणि धने आणि हळद इतक्या मी हे साहित्य घेतलं आणि आता वाटतलंय फाट्यावर. तर मी याच्यात ना तिरपळा घालूक नाही, खेळा घालूक नाही, तर माका हळदीच्या पानातली जी चटणी करतले ना तिचो माका म्हणजे असो खाताना ती हळदीच्या पानातली अशी लाग होई. त्याच्यात तिरपळा मिक्स केली ना का तो वास जो असता ना चव असता ती मिक्स जाता. तर त्याप्रमाणे मी आता ना ह्या वाटून घेतोय पाट्यावर. तर पाऊस ना भरपूर लागता, किती किती तरी पाऊस लागता, आमच्याकडे लागता असो ना सगळीकडे पाऊस लागता. आणि हो पाऊस आता कमी जाऊ गया, म्हणजे लागत राहता नाही तर ह्या पावसाचा का उलटाच चाललेला असा मिरगासारखो पाऊस लागता. आणि इतको कंटाळो दिले ना ह्या पावसान. माका त्या दिवशी ना एका ताईन भांडुपला राहत ती, तर तिने माका फोन केलेल्याने. माझो फोन नंबर आम्ही व्हिडिओ टाकलो लक्ष्मीपूजनाचो, त्याच्यातून त्यांच्यानी फोन नंबर माझो घेतल्यानी आणि माका फोन केल्यानी. तर मस्तपैकी बोलत होती, माका खूप बरा वाटला बोलान. आणि माझी चौकशी केल्यानी, व्हिडिओ त्यांका आवडतं, ती आवडीन बघतं असं ती सांगत होती. आणि असं आपुलकेन असं बोलतात, आपली माणसं जी असतात ना ती आपुलकेन बोलतात, म्हणजे त्यांचो जो त्यांच्या बोलण्याची जी पद्धत असताना बऱ्या मनान त्याच्यात आमका हुरूप येता करणाऱ्यांका, म्हणजे आणि आणि काहीतरी करीनसारख्या वाटता. तर अशा पद्धतीत पाट्यावर वाटून जरा वेळ लागता. तर मी असा ना आता पाट्यावर वाटून वाटाप घेतो आणि नंतर वाटल्यानंतर तुमका दाखवतोय.
तरी बघा हे तारले असत, तारले मी स्वच्छ धुवून घेतलं आणि ही असं हळदीची पानं ही बघा. तर मस्तपैकी ना मी तेलाशिवाय ह्या कुंडल्यात मातीच्या चटणी करतले ह्या तारले हिरडांची. तर कशा पद्धती करतात ती चला तुमका मी दाखवतोय. तर तेल अजिबात मी घालूचही नाही. आधी ना मी ह्या वाटा वाटून घेतलंय, त्याच्यात मीठ घालते चवीनुसार. तर ह्या मी मीठ घातलंय. तर साधी सोपी पूर्वीचे माणसा खायत तशी, आता आम्ही त्याला खूपच खातो, म्हणून जरा आरोग्याकडे लक्ष देऊ होयो आणि त्याप्रमाणे चला वया. तेला जास्त खाऊन आपणाक म्हणजे स्थूलपणा येता, तेल जास्त बरा नसता शरीराक. तर त्यासाठी मी घरात करतोय तर तुमका मी दाखवतोय. तर आता हे मासे सगळं आम्ही ना कोलसवून घेतलंय आणि काय करतोय तर बघा दाखवतोय तुमका. आता ही मी चवीप्रमाणे सोला टाकतोय याच्यात. तर आंबट तिखट अशी ही जाव होईया. आणि ह्याच्यात मी आता हळदीचा पान घालतोय आणि परत ह्याच्यात टाकतोय. परत एकदा हळदीचा एक पान घालतोय असा आणि हे सगळं आता मिक्स करून ह्याच्यात भरून मी ह्या कुंडला ठेवतले चुलीवर. तर थोडासा पाणी ताट धुतोय आणि ह्याच्यात घालतोय, जास्त पाणी घालणार ना कारण सुक्या माका भाकरी बरोबर होया. बघा त्या ताट धुवून मी थोडासा पाणी काढलंय, माका जास्त पातळ नको असा. तर ह्या असा मस्तपैकी तारले हिरडांचा तिखला सुकी चटणी भाकरी वांगडा खाव काय मस्त मजा येता. आणि आपण तेलाशिवाय. तरी बघा मी मस्तपैकी अशी चटणी तयार केलं. असा असा ना हलव वया मग त्याची कुस्करांना नाही. आणि ह्या एक पान आता उरला ना तर मी वरचून लावतोय असा, म्हणजे हळदीच्या पानाचा जो वास असता ना तो मस्तपैकी त्या चटणीक लागता. आणि आता ठेवतोय मी या चुलीवर. तर तेलाशिवाय काय सुंदर लागतली अगदी भाकरी बरोबर ही चटणी. झाकण ठेवतोय आणि मी शिजवून घेतोय.
तर तुम्ही माझे सगळे जण व्हिडिओ बघतात, आवडीन बघतात, कमेंट करतात. ते कमेंट आम्ही असतात ना ते आम्ही पहिले वाचतो, आमका बरा वाटता. आणि करूचो असताना तो काय तो हुरूप जरा जास्त येता, म्हणजे तुमचो जो प्रतिसाद असताना तोच महत्त्वाचो असता. तर असे नवनवीन जे व्हिडिओ असतले ना ते माझ्याकडसून आता तुमका बघूक मिळतले. तर जेणे कोणी सबस्क्राईब करूक नसत ना त्यांनी आधी सबस्क्राईब करून घ्यावा आणि मग मी व्हिडिओ बरे बरे टाकीत राहतले. तर बघूया आता काय झालं आता. हे बघा रटामाटा मस्तपैकी खटामाटा शिजता. तर चमचो याच्यात घालता का म्हणे काय करू गया, असा वाईट धरू गया आणि हलवू गई अशी. का ते मासे असतात ना ते मोडायचे नाही, अशी मध्ये मध्ये उतरून थोडा थोडा ढवळीत राहावया. चला तर मस्तपैकी चटणी शिजली हा. हे बघा सुंदरपैकी शिजली, उतरून घेतोय. तर बघा अशी मस्तपैकी अशी ही चटणी झाली हा आणि ती भाकरी बरोबर खावक आता तयार झाली. चला तर येवा तारले माशाच्या इरडाची चटणी खाऊ. काय सुंदर वास येता हळदीच्या पानांचो. तर मी आता ही भाकरी बरोबर खातलय. सुंदरच झाली हा मस्तपैकी. आणि आधी चव घेऊन बघतोय. हा मस्त, तेलाशिवाय काय चव लागता हळदीच्या पानाची, मस्तच लागता. आणि अशी तुम्ही पण करून बघा. आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.